जय शिवराय मित्रांनो. सर्वांनाच माहिती आहे की लाडकी बहीण योजना ही चालू करण्यात आली होती आणि त्याच पाठोपाठ नवीन योजना चालू करण्यात आली होती, म्हणजे तीच लाडका भाऊ योजना. आणि आता या पाठोपाठ एक नवीन योजना चालू करण्यात आलेली आहे, ती म्हणजे लाडका शेतकरी योजना. आता लाडक्या शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा केले जाणार आहे, नेमके किती योजनेचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे, कोणत्या कोणत्या योजनेचे पैसे या योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पैसे कधीपासून वाटप केले जाणार आहेत हे सुद्धा समजून घेणार आहोत. फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत महिलेच्या खात्यावर आतापर्यंत 3-3 हजाराचं वितरण हे करण्यात आलेले आहे. आणि ज्या महिलेचे तूटचे फॉर्म असतील किंवा ज्या महिलेने नवीन फॉर्म भरलेले आहेत या शेतकरी या महिलेच्या खात्यावर सुद्धा लवकरच दुसऱ्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की त्याच पाठोपाठ आता लाडका शेतकरी योजना राज्य सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, या लाडक्या योजनेअंतर्गत, लाडक्या शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नवीन सोलर वाटप केले जाणार आहेत. म्हणजे मुख्यमंत्री योजनेअंतर्गत या नवीन सोलरचं वाटप केलं जाणार आहे, म्हणजे नवीन फॉर्म भरण्याचं काम हे वेबसाईटच्या माध्यमातून चालू केले जाणार आहे. त्याच पाठोपाठ आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपलं नुकसान भरपाईची रक्कम असेल, नुकसान भरपाईच्या रक्कमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC करण्यात आलेले आहे. आता हे KYC काम सर्व टप्प्यात पूर्ण पडलेले आहे, पूर्णपणे पार पडलेले आहे आणि नुकसान भरपाईची रक्कमसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर 4,000 5,000 रुपये हे अनुदान या लाडक्या शेतकरी योजनेअंतर्गत वाटप केले जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. आता मित्रांनो, पीक विम्याचा संदर्भ मोठा आहे. 2023चा पीक विमा अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप करण्यात आलेला आहे. बरेच शेतकरी यामध्ये वंचित आहेत. शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तक्रारी करण्यात आल्या होत्या, क्लेम करण्यात आले होते. येलो मोजक असेल, पावसाचा खंड असेल, अशा प्रकारची मोठ्या प्रमाणात तक्रारी करण्यात आल्या होत्या. परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ते क्लेम नाकारले गेले. बऱ्याच शेतकऱ्यांची पीक विम्याची रक्कम ही अद्यापही वाटप केलेली नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा आता पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्यासाठी आता जवळपास परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक मोठा पुढाकार घेण्यात आला होता, म्हणजेच कृषी विभागाच्या माध्यमातून पुढाकार घेण्यात आला होता. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा केला नव्हता अशा शेतकऱ्यांचे आता फॉर्म भरून घेण्याचं काम परभणी जिल्ह्यात चालू करण्यात आलेले आहे. त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून तो फॉर्म सिलेक्ट करून ती डाटा पूर्ण पीक विमा कंपनीला पाठवण्याचं काम चालू करण्यात आलेले आहे. आणि इतर जिल्ह्यातसुद्धा तशाच प्रकारचे कृषी विभागाच्या माध्यमातून हे फॉर्म भरून गेले जाणार आहेत आणि जे उर्वरित शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना अद्याप पैसे मिळाले नाहीत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा या लाडक्या शेतकरी योजनेअंतर्गत पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे. तर मित्रांनो, त्याच पाठोपाठ आता 2023ची ई पीक पाहणी केली होती, म्हणजे शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन असेल, कापूस असेल, याची ई पीक पाहणी केल्यानंतर तो डाटा आपल्या पोर्टलवर दिसत आहे, म्हणजे दिसत आहे किंवा आपल्या सातबारावर आपल्या ई पीक पाहणीच्या माध्यमातून जी केलेली होती त्याच्यावर सोयाबीन आणि कापसाचा पेरा दिसत आहे. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान, त्याचबरोबर 2 हेक्टरपर्यंत याचं अनुदान वाटप केलं जाणार आहे. म्हणजे 2 हेक्टरचे 10,000 रुपये नुकसान भरपाई, सॉरी ई पीक पाहणीचे म्हणजे सोयाबीन कापूस या पिकाचे सुद्धा वाटप केले जाणार आहेत शेतकरी लाडक्या शेतकरी योजनेअंतर्गत. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून PM किसानचा नवीन रजिस्ट्रेशन केलं होतं, परंतु या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप एक रुपया जमा करण्यात आला नाही. अशाही नवीन शेतकऱ्यांचे जो डाटा आहे तो कृषी विभागाच्या माध्यमातून त्या पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेला आहे आणि या PM किसानचे जे वंचित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा माझ्या लाडका शेतकरी योजनेअंतर्गत हे पैसे वाटप केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाचा हप्ता हा वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोलार असेल, नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल किंवा इतर योजनेचे जे पैसे आहेत DPD अंतर्गत हे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर या माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.